नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग पाहूया दुपारच्या झटपट बातम्या. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. त्यामुळे कोकण, गोवा, कर्नाटकसह किनारपट्टीवर जोरदार पाऊस बरसण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मुंबईतील अनेक भागात गुरुवारी मध्यरात्रीपासून पाऊस सुरू झालाय. वसई, विरार, नालासोपाऱ्यात सकाळपासूनच दमदार पावसाने हजेरी लावली आहे. मुंबईत आज दिवसभर पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेडमध्ये देखील मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. पुणेकरांसाठी मोठी खुशखबर आहे. पुणे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांच्या पाणलोट क्षेत्रात पूरक पाऊस पडलाय. त्यामुळे खडकवासला धरणात 5 TMC पाणीसाठा तयार झालाय. चारही धरणांमध्ये मिळून शहराला महिनाभर पुरेल एवढा पाणीसाठा सध्या शिल्लक आहे. पुणेकरांची 25 दिवसांपासून चिंता वाढली होती, कारण शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या खडकवासला धरणातील पाणीसाठ्यांमध्ये घट झाली होती. त्यामुळे पुणेकरांवर पाणी कपातीचे टांगती तलवार होती. परंतु ही चिंता आता मिटली असल्याने पुणेकरांना दिलासा मिळाला आहे. ब्रिटनमध्ये 4 जुलै रोजी पंतप्रधान पदासाठी मतदान झाले होते. या निवडणुकीची मतमोजणी सुरू आहे. आतापर्यंतच्या मतमोजणीतील कलानुसार मजूर पक्ष आघाडीवर असून हुजूर पक्ष पिछाडीवर आहे. आतापर्यंतचे कल पाहता हुजूर पक्षाचे नेते विद्यमान पंतप्रधान ऋषी सुनक यांनी पराभव मान्य केलाय. सध्या मतमोजणी सुरू आहे. हुजूर पक्ष पिछाडीवर असला तरी ऋषी सुनक यांनी रिचमंड आणि नॉर्थ हेलंड या जागा राखण्यात यश मिळवलंय. तब्बल 14 वर्षानंतर हुजूर पक्ष सत्तेबाहेर होईल. आतापर्यंतच्या मतमोजणीनुसार कल मजूर पक्षाच्या बाजूने आहे. पक्षाच्या विजयानंतर कीर स्टार्मर देशाचे पंतप्रधान होतील. मुंबईसह पुणेकरांसाठी थोडी निराशाजनक बातमी आहे, कारण गोकुळ दूध संघाने गाईच्या दुधाच्या विक्री दरामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. दुधाची ही दरवाढ फक्त पुणे आणि मुंबई या ठिकाणीच असणार आहे. 1 जुलैपासून गाईच्या दुधामध्ये प्रति लिटर 2 रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. गोकुळ दूध संघाच्या गाईच्या दुधाला पुणे आणि मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात मागणी आहे. पुणे आणि मुंबई वगळता उर्वरित महाराष्ट्रामध्ये विक्री दरात कोणतीही वाढ करण्यात आली नसल्याची माहिती गोकुळकडनं देण्यात आली आहे. दरम्यान या दूधवाढीचा ताण हा मुंबई आणि पुणेकरांना बसणार आहे. T20 world कपच्या विजेत्या इंडिया टीमनं मुंबईत काल मरीन लाईन ते वानखेडे स्टेडियम दरम्यान खुल्या बसमधून विजय रॅली काढली. यावेळी हजारोंच्या संख्येने चाहते जमा झाले होते. मरीन ड्राईव्ह परिसरात इतकी गर्दी होती की या गर्दीत अनेक जण गुदमरले. गर्दीमुळे अनेकांच्या चपला देखील हरवल्या. मरीन ड्राईव्ह परिसरातील काही व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये रस्त्यांवर चपलांचा खच पडल्याचं पाहायला मिळतंय. तर या होत्या आजच्या बातम्या. पाहत रहा मुंबई आउटलुक.